राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून नवीन वर्षाच्या स्वागताला एक तारखेलाच उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. शेतकऱ्याच्या विविध प्रश्नावर यापूर्वीही निवेदन देण्यात आलं होतं, परंतु महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेलं आश्वासन अद्याप पूर्ण झालं नाही आणि म्हणूनच आज पुन्हा एकदा कृषी मंत्र्याला जाग आणण्यासाठी, महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते डॉक्टर नरेंद्र काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पार्टीचे तालुका अध्यक्ष अमर भैया देशमुख यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी लाक्षणिक आंदोलन चालू केलेलं आहे. जर या आंदोलनाची दखल प्रशासनानं, अधिकाऱ्यांनं किंवा महाराष्ट्र सरकारनं, कृषी मंत्र्यांना घेतली नाही तर यापुढेही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी शेख वाजेदसह सतीश मोरे, अंबाजोगाई.
काँग्रेस पवारसाहेब गटाच्या वतीनं आज नववर्षाच्या पहिल्या दिवशी जो उपेक्षित घटक आहे, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, जे दुकानदार विस्थापित झालेत, अशा विविध मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करण्यात आलेलं आहे. त्या लाक्षणिक उपोषणाच्या प्रमुख मागण्या आहेत की शेतकऱ्यांचं पीक विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्याचं अनुदान मिळालं पाहिजे, शेतकऱ्याचं वीज बिल माफ झालं पाहिजे. त्याचबरोबर जे अन्न सुरक्षा योजनेमध्ये जे शेत शेतमजूर आहेत, बांधकाम मजूर आहेत, या लोकांचे नावं वगळली गेलेली आहेत, त्यांचे नावं समाविष्ट करून त्यांचं पी एच एचमध्ये समाविष्ट करावा. अंबाजोगाई प केज या परिसरामधले जे झोपडपट्टीधारक आहेत त्यांना रमाई आवा आवास योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, या योजनेचा लाभ त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी देण्यात यावा. अशा विविध मागण्यासाठी आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं लाक्षणिक उपोष उपोषण करण्यात आलेलं आहे आणि या माध्यमातून शासनाला इशारा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून करण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी, शेतमजूर आज आपण पाहतो की त्यांची दयनीय अवस्था आहे. जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांचे प्रश्न आहेत, कितीतरी प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे या ठिकाणी राहून गेलेले आहेत. शासनाचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहेत. कांदा निर्याती निर्यात बंद केली, कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव हे कितीतरी गडगडले पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे शेतकरी हा अडचणीत आलेला असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम, त्यांचा आवाज या ठिकाणी पुढं नेण्याचं काम या प्रसंगी या लाक्षणिक उपवासाच्या माध्यमातून इशारा देण्याचं काम आम्ही सर्वजण या ठिकाणी करत आहोत. दुसरा विषय, काही दिवसापूर्वी आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून चाळीस पंचेचाळीस दिवसापूर्वी केज मतदारसंघामध्ये जे विकास कामं चालू आहेत त्या विकास कामाच्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी माहिती लेखी स्वरूपात माहिती मागवली होती. परंतु या ठिकाणचा जो मुजोर अधिकारी आहे, कार्यकारी अभियंता, त्यांना त्या ठिकाणी सतत तीन तीन चार चार महिने तो गैरहजर राहतो आणि सर्वसामान्य माणसाचे जे काही प्रश्न आहेत त्याचे विचारण्यासाठी सक्षम अधिकारी त्या ठिकाणी कोणीच उपलब्ध होत नाही. अशा अवस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलेलो असता हे त्या भागातले जे काही कर्मचारी उपस्थित होते त्यांचा टायमिंग ऑफिसचा दहा साडेदहाचा असताना ते कुणी बारा वाजता आलं, कुणी एक वाजता आलं आणि सर्व राज्यामध्ये देशामध्ये बायोमॅट्रिक प्रणाली चालू असताना पण त्या अधिकारी अधिकाऱ्यांना ती बायोमॅट्रिक प्रणाली उपलब्ध नाही. आणि येथील जे कार्यकर्ते कार्यकारी अभियंता आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचा, त्याच्यावर कुणाचंच नियंत्रण नाही. तो कुठं येतो, कधी येतो, त्याला कुणाचं काही बंधन नाही. कोणाच्या फार्म हाऊसवर बसून त्याचं कारभार चालतो, कोणाच्या बंगल्यामध्ये जाऊन तो कारभार करतो. याच्या संदर्भात आम्ही त्यांना त्या ठिकाणी विचारणा केली आणि तो त्यांनी आम्ही निवेदन दिल्याच्या नंतर काही स्टेटमेंट केलं की आम्ही या ठिकाणी अंबाजोगाई शहर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून विकास करत करत आहोत, अशा पद्धतीचा चुकीचं त्यांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छितो की या अंबाजोगाई शहरातलं जे स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आहे, या रुग्णालयाच्या विकासासाठी तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित भैया देशमुख यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करून आपल्या हॉस्पिटलला पन्नास वर्ष पूर्ण झाले, त्यामुळं आपण दोनशे कोटी रुपयाचा निधी मिळाला पाहिजे याच्यासाठीच आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. दोन नंबर आणि तीन नंबर फेज टू आणि फेज थ्रीच्या इमारती तात्काळ झाल्या पाहिजे आणि या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांना चांगली रुग्णसेवा मिळाली पाहिजे याच्यासाठीचा पाठपुरावा आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी केले केलेला आहे. परंतु तो मुजोर अधिकारी या ठिकाणी स्टेटमध्ये स्टेटमेंटमध्ये सांगतो की आम्ही या ठिकाणी अंबाजोगाई शहराला स्मार्ट सिटी करण्याच्यासाठी प्रयत्न करत आहोत. आवर्जून मी आपल्याला या माध्यमातून आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की अंबाजोगाई शहर आणि परि अंबाजोगाई शहरामध्ये जे विकास कामं सुरू आहेत हे या ठिकाणी सुवर्ण जयंती नगर उत्थान योजनेच्या अंतर्गत सुरू आहेत. त्याचा भुर्दंड सर्वसामान्य जनतेवर या ठिकाणी बसणार आहे, कारण त्याच्या एकूण जे अमाऊंट आहे जवळपास तीस पस्तीस कोटी रुपये हे सर्वसामान्य जनतेच्या या ठिकाणी माथ्यावर बसणार आहे आणि त्याच्या व्याजासहित परतफेड ही नगरपालिकेला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. त्यामुळं विकासाचं कुठंतरी नाव पुढं करून हा रस्ता किती फुटाचा आहे, त्याची उंची किती आहे, त्याची रुंदी किती आहे, हे खऱ्या अर्थानं आम्ही त्याची माहिती विचारलेली आहे. आणि दुसरं, अंबाजोगाई शहर जर स्मार्ट सिटी म्हणून करायचं असेल तर या अंबाजोगाई शहरात ती जे ड्रेनेज सिस्टीम आहे ती अंडरग्राऊंड प्रमाणे जर केली असती तर खऱ्या अर्थानं या अंबाजोगाई शहराचं नियोजन करण्यासाठीचा त्यांचा कुठंतरी दृष्टिकोन आहे हा आम्हाला या ठिकाणी दिसला असता. दुसरा विषय, अंबाजोगाई शहरामधले जे रस्ते आहेत पंधरा वीस फुटाचे रस्ते आहेत, परंतु आपण वाघाळा रस्ता जर पाहिला तर तो आठ फुटाचा रस्ता आहे आणि त्या आठ फुटाच्या रस्त्यामध्ये दोन गाड्यासुद्धा पास होत नाहीत आणि त्या रस रस्त्याची जर क्वालिटी पाहिले तर ते रस्ते आत्ताच नादुरुस्त झालेले आहेत आणि रस्त्याच्या वर नाल्या अशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत, जेणेकरून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. पावसाचं पडणारं पाणी किंवा ड्रेनेजचं पाणी हे त्या ठिकाणी नालीमधून न जाता रस्त्यावर येण्याच्या परिस्थितीमध्ये निर्माण झालेली आहेत. या सर्व गोष्टीचा आम्ही जाब विचारण्यासाठी कार्यकारी आंबे अभियंत्याला त्या ठिकाणी विचारणा करण्यासाठी गेलेलो असता कार्यकारी अभियंता कधीच उपस्थित नसतो आणि पंचेचाळीस दिवस झालेले असताना पण त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात माहिती द्यायला पाहिजे होती, ती दिलेली नाही. त्यामुळे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो हां जाहीर निषेध करतो आणि आम्हाला सर्वसामान्य नागरिक म्हणून त्यांना जे प्रश्न विचारलेत ते तो जर म्हणजे प्रामाणिक असेल, त्याचं जर काम खरं असेल तर त्यांनी आमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे त्या ठिकाणी प्रामाणिकपणे द्यावीत. जर ते दिले नाही तर ह्याच्यामध्ये कुठंतरी गोड बंगाल आहे आणि विकासाच्या नावाखाली कुठंतरी आपले खिसे गरम करण्याचं काम हे मुजोर अधिकारी करत आहेत आणि गुत्तेदाराच्या आणि अधिकाऱ्याच्या संगनमताने लाखो करोडो रुपयाचा निधी सर्वसामान्य माणसाचा जो टॅक्स भरतो तो निधी त्याचा दुरुपयोग होत आहे असं आमचं सर्वांचं <coughs> या ठिकाणी भावना आहे. त्यामुळे या मुजोर अधिकाऱ्याला जर खऱ्या अर्थानं तो जर प्रामाणिक असेल तर या आमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरं जर त्यांनी या ठिकाणी दिली पाहिजे. तर त्यांनी जर आमच्या प्रश्नाची उत्तरं दिली नाहीत आणि विकास कामं जे होत आहेत त्या विकास कामाच्या संदर्भात जर डिटेल्स आम्हाला जर दिले नाहीत तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून त्या अधिकाऱ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि त्यांचा कार्यकर्ता कशा पद्धतीचा आहे हे दाखवण्याची वेळ त्याच्यावर आलेली आहे असं आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो आणि सर्व जनतेला नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हा सर्व गट सर्वसामान्य माणसाच्या, उपेक्षितांच्या, तरुणांच्या, बेरोजगारांच्या, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या आणि दुकानापासून व विस्थापित झालेल्या सर्वांच्या सोबत आहे असं या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबाजोगाई तालुक्याच्या वतीनं शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. यासाठी माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब, आमचे केज विधानसभाचे अध्यक्ष सुरेश तात्या पाटील, आमचे तालुका अध्यक्ष अमर देशमुख, महिलांच्या कार्याध्यक्ष संजीवनी देशमुख व सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी आज लाक्षणिक उपोषणाला बसलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, गेल्या काही काळापासून ह्या राज्यातलं महायुतीचं सरकार असो की केंद्रातलं एन डी ए सरकार असो, हे सातत्यानं शेतकरी विरोधी धोरणं राबवत आहे. आपल्या जिल्ह्यात कृषी मंत्री असून देखील या शेतकऱ्यांना कसलाही फायदा त्याचा होत नाही आहे.
पीक शेतमालाचे भाव बघितले तर आज भाव पडलेले आहेत. आपल्याला सोयाबीनला आपली मागणी होती की आपल्याला आठ हजार भाव द्या, मिळत नाही. कापसाचं आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पीक घेतलं जातं, कापूस सात हजारापर्यंत आला आहे, जी की बारा हजाराची आपली मागणी आहे. शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. आत्ताच आपेट साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं, पीक विम्याचा प्रश्न आहे, पंचवीस टक्के आपण म्हणतोय की काही जणाला मिळाला, काही जणाला नाही मिळाला. कृषी मंत्री म्हणाले होते की दिवाळी गोड करू, गोड तर दिवाळी यांच्याच्यानं करणी झाली नाही. आणि अनुदानाचा प्रश्न आहे ते दिला गेला नाही. आपण मागणी करतो आम्ही या ठिकाणी सगळेजण की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा. कर्जमाफी कशी असते हे फक्त पवार साहेबांनी ह्या देशाला दाखवून दिले की आत्तापर्यंत देशाच्या इतिहासात एवढी मोठी कर्जमाफी कधी झाली नाही. एकाहत्तर हजार कोटीची ऐतिहासिक कर्जमाफी ह्या पवार साहेबांनी देऊन दाखवलेली आहे. तशी कर्जमाफा माफी नरेंद्र मोदी साहेबांनी देऊन दाखवावी एवढं आम्ही त्या ठिकाणी यांना आवाहन करतोय. दुसरी गोष्ट आहे, आज केंद्राची धोरणं सगळी सरकार विरो शेतकरी विरोधी आहेत. कांदा निर्यात बंदी केली, आज तीस लाख ह्या कांद्यावर जगणारे जे मजूर आहेत ते सुद्धा बेकार झालेले आहेत. कांद्याचे भाव पडलेत. त्याचबरोबर उडीद, तूर यांच्या आयातीला सुद्धा एक वर्षाची मर्यादा आणखीन ह्या सरकारनं वाढवली. खाद्यतेल आयातीची मर्यादा वाढवली. म्हणजे देशात जो काही शेतकरी उत्पादन करतोय त्याचे महाल शेताचे मालाचे भाव पाडायचे आणि विदेशातून काहीतरी घ्यायचं, ही अतिशय चुकीची नीती सरकारनं राबवली आहे. काही दिवसापूर्वी श साखर कारखाने जे काही इथेनॉल तयार करतात त्या इथेनॉलातल्या जे शुगर केन ज्यूसपासून इथेनॉल करण्याला बंदी घातली होती, परंतु सगळ्यांनी जेव्हा आवाज उठवला तेव्हा काही प्रमाणात दिलेली आहे, परंतु फुल फ्लेज दिलेली नाही. त्याच्यामुळे निश्चितच शेतकऱ्याला साख साखर उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा त्याच्यात भाव कमी मिळणार आहे. त्यामुळे एकूणच सगळ्या बाजूनं शेतकऱ्यांना नाडवायचं काम हे मोदी सरकार आणि राज्यातलं फडणवीस, शिंदे, अजित पवार सरकार या ठिकाणी करत आहे. आमच्या बाजूला शेत कृषी मंत्री असताना देखील या भागाला कुठलाही फायदा होत नाही आहे, हे दुर्दैव आहे. त्यामुळं आम्ही या आजच्या लाक्षणिक उपोषणामधून सर्व सरकारच्या पुढं मागणी करतोय की बाबा शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, पूर्ण पीक विमा देणार. आता ह्याच्यातसुद्धा तुम्हाला सांगतो की दुष्काळातसुद्धा भेदभाव सरकार करतं. काही महिन्यापूर्वी दुष्काळाच्या तालुक्यांची यादी सरकारनं जाहीर केली, त्याच्यामध्ये फक्त सत्तेत जे गेलेले होते लोक त्यांचेच तालुके झाले, त्याच्यातलेही काही राहिले. त्यांनी ओरडाओरड केल्यावर दुसरी तालुक्याची यादी केली, परंतु दोन्हीमध्ये भेदभाव केला, क्रायटेरियात बदल केला, दुष्काळ सदृश्य, दुष्काळ टंचाईग्रस्त असे वेगवेगळे केले. ह्या बीड जिल्ह्याला सरसकट दुष्काळग्रस्त जाहीर केलं पाहिजे आणि स सगळी सरसकट कर्जमाफी केली पाहिजे. त्याच्याबरोबरच जे शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांचं शैक्षणिक शुल्क देखील एका या ठिकाणी माफ केलं पाहिजे, एवढी मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. आणि वर्षाच्या पहिल्याच दिवशी आम्ही या ठिकाणी बसतोय, कारण सगळे लोक वर्षाचा पहिला दिवस आनंदात हे करतात, परंतु आम्ही सगळे लोक शेतकऱ्यांच्या वेदनेसाठी जोडून आम्ही शेतकऱ्यांबरोबर या ठिकाणी आहोत हे दाखवण्यासाठी आज या ठिकाणी बसलेलो आहोत. जय हिंद, जय बळीराजा.
करत असतानाच आमच्या शेतकऱ्यावर, आमच्यावर या सरकारच्या विरोधामध्ये नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी उपोषण करण्या एक लाक्षणिक उपोषण करण्याची वेळ येते या सरकारनं जरा, कारण कर्जमाफी केली कर्जमाफी केली पण जे शेतकरी रेग्युलर कर्ज मा भरत होते त्यांना प्रोत्साहन पण पन्नास हजार रुपये अनुदान जे द्यायचं होतं ते पन्नास टक्के शेतकऱ्याला मिळाले, पन्नास टक्के शेतकरी तसेच राहिलेत. पंचवीस टक्के अग्रिम विमा फक्त घोषणा केली, सुरुवातीलाच एक दिवस काही जणांच्या खात्यावर पडले, त्याच्यानंतर बंद झाले, कुणाच्याच खात्यावर पडले नाहीत. पीक विमा ताबडतोब देऊ म्हणले, दिला नाही. याच्या दोन हजार एकवीसचं अनुदान आणि पीक विमा बऱ्याच शेतकऱ्याचा राहिलेला आहे, ते पण दिलेलं नाही. अशा अनेक मागण्या आहेत. एम एस सी बीमध्ये एक एम एस सी बीमधला नियम आहे, डी पी जर तुमचा जळला आणि तो जमा केला, तीन दिवसात जर तो डी पी नाही दिला तर त्या इंजिनियरला त्याचा दंड लागतो. पण असं न होता इथं ह्या फक्त कुणीतरी बाहेरच्याच व्यक्ती तिथं कुणाला डी पी द्यायचा कुणाला नाही ठरवतात. फक्त इंजिनियरची एक बगेची भूमिका असते. त्याच्यामुळं ह्या अशा सगळ्या आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या घेऊन आम्ही आज लाक्षणिक उपोषण करत आहोत. तसंच एक संध्याकाळची लाईट आम्हा शेतकऱ्याला मिळते आहे, धोक्याची धोक्याची लाईट आहे ती, कारण रात्री नऊ चाळीसला लाईट येते आणि पहाटे पाच चाळीसला लाईट जाते. म्हणजे रात्री झोपायचं का रात्रभर ते पाणी ब.
केज तालुका, अंबाजोगाई तालुका, परळी तालुका आणि केज अंबाजोगाई परळी ह्या विधानसभेच्या या शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी म्हणून आज अंबाजोगाई शहरामध्ये लाक्षणिक उपोषण या करण्यासाठी आपल्या या गावचे आणि आपले माजी आमदार साठे साहेबाच्या सूचनेप्रमाणे आणि अमरभैया देशमुख तालुका अध्यक्ष यांच्या सूचनेप्रमाणे नरेंद्र काळेसाहेब आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेत. आज आपल्याला शेतकऱ्यावर किती अन्याय झाला आहे त्याचा उहापोह सर्व वक्त्यांनी केला आहे. आत्ता आपेट साहेबांनी एक सांगितलं की नरेंद्र मोदी आपलं काय देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता असताना त्यांनी आठ हजारचा भाव मिळाला पाहिजे ह्यासाठी संघर्ष यात्रा चालू केली होती. परंतु मी आपेट साहेबाला एक सांगू इच्छितो की नरेंद्र आपलं देवेंद्र फडणवीसनं सांगितलं आहे की मी सुद्धा शेतकरी, मी म्हशी धुतोय, म्हणजे म्हशी धुतो म्हणजे शेतकरी होतोय असा अर्थ नाही त्याचा. आणि या ठिकाणी एक नवरा बायको जोडी असती, ते बाजारला आपले म्हैस बांधून बाजारला विक्रीसाठी घेऊन चाललेले असतात. मागं बैलगाडीत ते नवरा बायको बसतात आणि मागं त्यांची एक म्हैस बांधलेली असती आणि मग पुढी गाडी जात असताना त्या मालकिनीनं त्याला विचारलं की मालक, आपली गाडी तर पुढे चालली, पण पुढून महागारी घ्यायचं म्हणलं तर आपल्या गाडीला रिवर्स गिअर कुठे? तर म्हणले ते महागालची म्हैस महागं ओढून घेते. म्हणजे ह्याचा अर्थ त्यांना शेतीतलं कसलंही ज्ञान नाही, परंतु आव आणायचा आणि प्रामुख्यानं जे शेतीसाठी शेतकऱ्यासाठी जे काम करतात, शरद पवार साहेबाला कसं बदनाम करता येईल, त्यांच्या विरोधात कसं वाच्यता करता येईल, ह्या महाराष्ट्रामध्ये शरद पवारच्या विरोधात बोलल्याशिवाय ह्या महाराष्ट्रात दुसरा नेता मोठा होऊ शकत नाही, ही त्यांना माहिती. म्हणून या ठिकाणी फडणवीसनं या ठिकाणी काही त्यांचे बांडगुळं असे सोडलेत की फक्त पवार साहेबाच्या विरोधात, राष्ट्रवादीच्या विरोधात भूमिका घ्यायची आणि हे कार्य चालू ठेवायचं, एवढं या ठिकाणी त्यांनी प्रामुख्यानं काम चालू ठेवलं आहे. आज आपल्या या ठिकाणी आपले कृषी मंत्री या ठिकाणी असताना आपल्या जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये ते फक्त पोस्ट एक येते की कोरोना झाला आहे, परंतु त्यांचं कार्य सुरू आहे. त्यांना कोरोना झाला आहे का कोरोना मागं लागली हे काय अजून काय ते कळायला मार्ग नाही. पण त्यांनीसुद्धा प्रामुख्यानं ह्या गोपीनाथराव मुंडे होते, पण ते शेतकऱ्याच्या बाजूनं ठाम उभे असायचे, ते विरोधी असू द्या, भाजपचे होते, परंतु हे धनंजय मुंडेला अजून कळायला नाही. राजकारणासाठी फक्त राजकारण करायचं, विरोधासाठी विरोध करायचा, एवढं ह्या ठिकाणी या विरोधी पक्ष आपलं सत्तेतल्या पक्षाचं काम चालू आहे. म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण आलात. आज या ठिकाणी प्रामुख्यानं सर्व शेतकऱ्याच्या समोर ह्या व्यथा मांडायला पाहिजे होत्या. शेतकऱ्याला ह्या ज्याची जाणीव करून देण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलोत. आज आपल्या एक एक कार्यकर्ता, या राष्ट्रवादीचे एक एक कार्यकर्ता एक एक गावामध्ये जाऊन हजारो शेतकऱ्याला, हजारो कार्यकर्त्याला, हजारो शेतकऱ्याच्या कुटुंबियाला न्याय देण्यासाठी काम करावं आणि आपण भविष्यामध्ये ह्याच्यापेक्षाही मोठा संघर्ष उभा करून आपल्या शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून त्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावे. जय हिंद, जय भारत.
मी संजीवनी देशमुख, एक शेतकऱ्याची मुलगी आणि शेतकऱ्याची बायको आहे. पहिल्यांदा मला मुख्यमंत्र्याला, विमानातून शेती करणाऱ्या मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यासाठी काय करताय? शासन आपल्या दारी आणताय, कोट्यावधीचा खर्च करताय, शेतकरी उपाशी मरतोय. आज बीड जिल्ह्यामध्ये पाण्याची टंचाई, आता सध्या टँकर चालू आहेत. जिथं लाक्षणिक उपोषण आम्ही चालू केलेलं आहे तिथं सुद्धा टँकर उभं आहे. याच्यावरून लक्षात घ्यायला पाहिजे की आज प्यायला पाणी नाही. तुम्ही अतिक्रमणातून जे झाडं तोडताय, कामं दाखवताय तुम्ही, आम्ही बा विकास कामं करतोय म्हणून विकास करताय बोगस. पन्नास वर्षाचं झाड तोडताय आणि इथं पाणी सध्या प्यायला नाही आहे आणि झाडे लाव्या आणि झाडे वाढवा ह्याचं पण तुम्ही त्याच्यामध्ये कोट्यावधीचं कंत्राट देताय, कंत्राटदार मोठे करताय तुम्ही, वा कामातून करताय, प्रत्येक कामातून तुमचे कंत्राटदार मोठे व्हायला लागलेत, पण शेतकरी उपाशी मरायला लागलाय. शेतकऱ्याला एक रुपयाचा कुठलाही फायदा नाही. ज्यावेळेस तुम्ही चार हजार रुपये सोयाबीनला भाव करताय, आठ हजाराचा भाव चार हजार येतोय, ज्याची पंचवीस किलोची जी बॅग आहे ती साडेतीन हजाराला येते आणि बाकीचा खर्च शेतकरी कशातून करतोय याचा तुम्हाला काही देणं घेणं नाही आहे. फक्त तुमचे गठ्ठे बांधले जात आहेत, ते फक्त आश्वासनाचे, एकही आश्वासनाची पूर्ती केलेली नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी विमानातून शेती करण्यापेक्षा जरा पायाने येऊन बांधावर उभा राहून तुम्ही शेती बघा अगोदर. करायची तर तुम्हाला जमणारच नाही कधी, तर ती बघण्यासाठी तुम्ही फक्त जमिनीवर उतरा विमानातून. त्यासाठी तुम्ही आज जे शेतकरी आज मरायला लागलेत, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची तुम्ही साधी नोंदसुद्धा घेत नाहीत सध्या. त्याच्यामुळे तुम्ही शेतकऱ्याचं सरकार आहे हा शब्द पहिल्यांदा तुमच्या त्या डिक्शनरीतून काढून टाका आणि नुसते आश्वासनं देऊन तुम्ही नमो योजना चालू केली, कोणती योजना चालू केली, पाचशे रुपयामध्ये तुम्ही शेतकरी विकत घेऊ शकत नाही. पाच पाचशे रुपयामध्ये शेतकऱ्याचा एक दिवसही भागत नाही. तुम्ही महागाई तेवढीच करून ठेवली. पेट्रोलचे भाव सत्तर रुपयाचा भाव तुम्ही एकशे दहा रुपयावर नेला आहे. डिझेलचा भाव आज शेतकऱ्याला प्रत्येक काम करण्यासाठी ट्रॅक्टरचा उपयोग करावा लागतो, कारण जनावरं घेऊन पाळण्यासाठी त्यांना चारा बी नाही सध्या आणि पाणी पण नाही. त्याच्यासाठी तुम्ही जमिनीवर या आणि जमिनीवर येऊन हे करा. हा जी हे जे आज लाक्षणिक उपोषण केलं आहे फक्त केज मतदारसंघ आणि परळी मतदारसंघातून, तर त्याला तुम्ही तीव्र आंदोलनाचं स्वरूप आणायची वेळ आणू नका, एवढंच बोलते आणि थांबते.